नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आज आपण ChatGPT आणि मेटा ए आय यांचं एक स्पेशल फीचर बघणार आहोत, ज्याला आपण म्हणतो Specialised G P T. तर हे Specialised G P T म्हणजे काय, तर तुम्हाला जर एखादी एक प्रकारचा तो तुमचा ए I assistant बनतो, म्हणजे एखाद्या पर्टिक्युलर कामासाठी जर तुम्हाला कुठला ए I use करायचा असेल, जनरली आता तुम्ही ChatGPT किंवा मेटा ए आय हे वगैरे यूज करतात, बरोबर, पण ते जनरल सर्व गोष्टींसाठी यूज होतं. पण कधी कधी असं असतं ना की आपण एखाद्या गोष्टीसाठी स्पेशलाइज व्यक्तीकडे जातो, तर त्याच प्रकारे आपण आज Specialised GPTs बघणार आहोत, जे आपल्याला ChatGPT मध्ये एका टॅबमध्ये ते फीचर मिळतं, त्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. तीच गोष्ट आपल्याला मेटा ए आय सुद्धा देतं, म्हणजे जे फेसबुकचं मेटा ए आय, तर मेटा ए आयमध्ये सुद्धा तुम्हाला ते ऑप्शन मिळतं. आणि हे फक्त तुम्हाला यूज करायलाच नाही, तर तुम्हाला जर एखादी जीपीटी क्रिएट करायचं आहे स्पेशलाइज, म्हणजे एखादी पर्टिक्युलर कामासाठी, तर तेही तुम्ही या दोघं वापरून करू शकता. तर आज आपण त्याचे डेमो बघणार आहोत. चला तर मग समजून घेऊया की Specialised G P T काय आहे आणि आपल्याला ते कसं ॲक्सेस होतं आणि आपण ते कसं क्रिएट करू शकतो. मित्रांनो, तर आता तुम्ही बघू शकता, जसं की मी ChatGPTच्या स्क्रीनवर आहे, म्हणजे मी जस्ट लॉग इन केलं आहे आणि तुम्हाला असा एक ChatGPTचं म्हणजे जे बेसिक पेज आहे ते बघायला मिळतं, जिथे आपण युजली प्रॉम्प्ट टाकतो आणि तुम्ही ChatGPT, तर हे बेसिकली जनरलाइज मॉडेल आहे, म्हणजे याला आपण एल एल एम मॉडेल म्हणतो, म्हणजे नॅचरल लँग्वेज मॉडेल. म्हणजे तुम्ही काही कुठल्याही भाषेत विचारा त्याला आणि तो तुम्हाला जनरली सगळ्या गोष्टींविषयी माहिती देईल, किंवा इमेज बनवा किंवा क्रिएट करा, त्या गोष्टी तुम्ही करू शकता. पण इथे तुम्ही जसं की बघू शकता, तर राईट साईडला लेफ्ट साईडला एक जीपीटी म्हणून ऑप्शन दिलाय. तर आपण ते जीपीटीचं आज बघणार आहोत, जे Specialised G P T, तर त्यात काय आहे आपण ते चेक करणार आहोत. तर मी आता ते जीपीटी ऑप्शनमध्ये गेलो, तिथे बघा व्हेरियस कॅटेगरीज तुम्हाला बघायला मिळतात, topics, writing, productivity, research analysis, education, बरोबर. म्हणजे आता एखादी गोष्ट असं स्पेशल स्पेसिफिक असेल तुम्हाला, ज्याच्याविषयी तुम्हाला जाणून घ्यायचं, जर सपोज तुम्हाला काही लिहून घ्यायचं, तर तुम्ही इथं जसं की राईट फॉर मी, तर हा जर जीपीटी तुम्ही यूज केला तर हा फक्त तुम्हाला राईट कसं करायचंय, कसं लिहायचंय त्याविषयीच तो तुम्हाला माहिती देईल. जसं की आपण सपोज मी प्रोडक्टिव्हिटी या टॅबमध्ये गेलो, तर प्रोडक्टिव्हिटीमध्ये तो व्हिडिओ ए आय कसा बनवायचा, म्हणजे व्हिडिओमध्ये एखादा प्रॉम्प्ट टाकून फक्त व्हिडिओ कसे जनरेट करायचे त्याविषयी तो तुम्हाला माहिती देईल. जसं फोटो रिअलिस्टिक इमेजेस आणि व्हिडिओज, तर ते जर तुम्हाला जनरेट करायचे किंवा फक्त तुम्हाला लोगो स्पेसिफिक जीपीटी हवा आहे तर तोही तुम्ही यूज करू शकता. जसं की हा स्कॉलर ए आय, म्हणजे प्रत्येकाच त्यांनी शॉर्ट डिस्क्रिप्शनही दिलंय की हा कशासाठी यूज होतो आणि तुम्ही त्यात काय यूज करू शकता, बरोबर. आता जसं की मी एज्युकेशनमध्ये गेलो, एज्युकेशनमध्ये तुम्ही बघू शकता हेल्थकेअर, मेडिसिन, मेडिकल स्टुडंटसाठी ए आय बनवला आहे, तसंच मग इंग्लिशसाठी बनवला आहे, बरोबर. ते असे बरेच प्रकार तुम्हाला इथे पाहायला मिळतील आणि आपण त्याच्यातलेच काही दोन तीन ट्राय करणार आहोत. जसं की आता हा लोगो आहे, बरोबर. तर हा फक्त लोगो, आता मी त्याच्यात बघतो की लोकांनी किती त्याला म्हणजे यूज केला आणि तुम्ही कशा प्रकारे त्याला यूज करू शकता, बरोबर. आता मी त्याच्यावर क्लिक केल्यावर तो आपल्याला इनिशियल माहिती दाखवतो की लोगो डिझाईन एक्सपर्ट, ज्याला वीस वर्षाचा अनुभव आहे आणि त्याच्यात वन मिलियन प्लस कन्व्हर्सेशन झालेले आहेत. म्हणजे लोक तो अजूनही स्पेशलाइज जीपीटी यूज करतात. तर आपणही तो आज यूज करून बघूया की तो कसा यूज होणार आहे. ठीक आहे, इथे तुम्हाला स्टार्ट चॅट करायचं आहे. बघा आता तो लोगो, तर आपल्याला तो प्रत्येक वेळेस तो काही डिफॉल्ट प्रॉम्प्टही देतो की तुम्ही कशा पद्धतीने त्याला विचारू शकता. जसं की please provide some creative product logo, बरोबर. तर मी तोच जीपीटी त्याला दिला, तर तो बघा आपल्याला फक्त आणि फक्त लोगो विषयीच आपल्याला देईल. म्हणजे तो एक स्पेसिफाईड म्हणजे जो स्पेशलाइज असतो एखाद्या गोष्टीसाठी, तर त्याविषयीच तो तुम्हाला माहिती देईल आणि तो लोगो डिझाईन कसा करायचा तेही तो तुम्हाला सांगेल. बघा तो त्याने हे सर्व डिस्क्रिप्शन दिले. आता ऑब्व्हियसली हे थोडं चायनीज वगैरे तर आपल्याला दिसते, पण आपण जर सांगितलं त्याला इन मराठी लँग्वेज, म्हणजे एकदम लेमनमध्ये जर आपण त्याला लेमन टर्ममध्ये विचारलं की बाबा मला मराठीत दे हेच डिस्क्रिप्शन, तर तो आपल्याला मराठीतही देईल. आणि मग नंतर तुम्हाला जर पाहिजे तर ते तुम्ही क्रिएटही करू शकता. जसं की लेको म्हणजे हृदयाची भावना असलेला लोगो, बरोबर. बघा त्याने किती सुंदर पद्धतीने मराठीत त्याने लिहिलं, जसं गोल व समितीय रचना, सुलभ सुलभ रेखा, स्वच्छ फॉर्म, बरोबर. ह्या पद्धतीने त्याने दिलंय आपल्याला. आता तो विचारतोय की पुढच्या तुमच्या खास लोगो डिझाईनसाठी हे तुम्ही माहिती द्यायची त्याला, तुमचा ब्रँड कुठला आहे, प्रोडक्ट कुठला आहे, कुठल्या इंडस्ट्रीसाठी, बरोबर. तर सपोज आता मी एक व्हेज रेस्टॉरंट त्याला देतो की व्हेज रेस्टॉरंटसाठी आपल्याला लोगो हवा आहे, व्हेज रेस्टॉरंट लोगो. ठीक आहे, तर बघूया बरं तो आपल्याला एखादा लोगो विषयी काय सांगू शकतो बरं. बघा शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंटसाठी लोगो डिझाईन कल्पना खाली दिल्या आहेत. बघा त्याने कल्पना देणं चालू केलं. श्री सद्गुण किंवा अन्नपूर्णा सारख्या नावातील एका अक्षराच्या आत एक लहान फळ वगैरे वगैरे. बघा त्याने म्हणजे लोगो, जेव्हा आपल्याला एखादा लोगो बनवायचा असतो तर त्यासाठी काय रिक्वायरमेंट आहे तर त्या गोष्टी तो सर्व आपल्याला इथे देतो. बघा तुम्ही बघू शकता. बघा त्यापैकी कुठली संकल्पना आवडली तर जसे की रूट्स वगैरे, भारतीय संस्कृतीचा स्पर्श असला पाहिजे की नाही, किंवा तुम्हाला पर्टिक्युलर ग्राहकलाच म्हणजे जे व्हेजिटेरियन त्यांनाच टार्गेट करायचं असेल तर मग तशा पद्धतीने तुम्ही ह्या गोष्टींचा विचार करून तुम्ही लोगो डिझाईन करू शकता. तर हे फक्त डिझाईनसाठी, बरोबर. आता मी परत बॅक गेलो, याने आपल्याला संपूर्ण माहिती दिली, बरोबर, जी लोगो स्पेसिफिक आहे. आता हा इमेज जनरेटर आहे, तर याच्यातही तुम्ही पाहिजे तो सपोज आता मी जसं तिथे आपण डिस्कशन केलं तर असंच एक मी स्पेशलाइज जीपीटी जो ऑलरेडी यूज केला इमेज जनरेटर, त्याच्यात मी त्याला सांगितलं की design logo for new startup, बरोबर. तर आपण न्यू स्टार्टअपच्या जागेवर आपण व्हेज रेस्टॉरंट जे आपण आधी दिलं होतं तर त्याविषयी आपण त्याला माहिती देऊया की मला लोगो हवा आहे पण तो एखाद्या रेस्टॉरंट जे होतं ना, design logo for startup, creative logo design, आता हा आपला लोगोचा हा होता सर्व, बरोबर. जर मी ही पूर्ण कॉपी केली, बरोबर, शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंटसाठी एवढं सर्व कॉपी केलं आणि हा कॉपी करून मी इमेज जनरेटरला लोगोचं जे मी विचारतो आहे तिथे मी फक्त त्याला हे डिस्क्रिप्शन दिलं. तर बघूया बरं तो आपल्याला एखादा लोगो जनरेट करून देतो का. बघा तो, आणि आपल्याला तो काही वेबसाईटचे नावही देतो की तुम्ही कुठे आणि कुठल्या प्रकारची रेस्टॉरंट तुम्ही यूज करू शकतात. व्हेज जायका जायका, बरोबर. मी असं काहीतरी नाव दिलं, रेस्टॉरंट. तो आपल्याला लगेच नेक्स्ट क्वेश्चन विचारतो की काय असली पाहिजे थीम, काय नाही. बघा टार्गेट कोण आहे, काय आहे, मग यापैकी एक नव निवडू शकतात तुम्ही. मग सपोज आपण सांगितलं की त्याला पान आणि पत्रवाला मला दे किंवा अक्षरातून निसर्ग दे याविषयी लोगो पाहिजे, बरोबर. तुम्ही फक्त इथे कॉपी पेस्ट केलं. बघा त्याने नावातील जे आणि व्ही अक्षर हे केंद्रस्थानी ठेवून त्याने बघा एक व्यवस्थित आपल्याला मजकूर दिलाय, व्हेज जायका नाव लिहायचं, ही फक्त चिन्ह किंवा कन्फर्म करा. मी समजलं की ओके. बघा त्याने एक छानसा लोगो जनरेट करून दिला ज्याच्यात आपल्याला थोडं म्हणजे नॅचरल एक काय म्हणतो त्याला टच म्हणतो, ते त्याने त्या पद्धतीने आपलं जनरेट करतो. याच्यात तुम्ही मॉडिफिकेशनही करू शकतात आणि पाहिजे तर तुम्ही डाउनलोडही करू शकता. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही हा स्पेशलाइज जो म्हणतो ना आपण की जीपीटी यूज करू शकतात. म्हणजे आपण सुरुवातीला यूज केला लोगो, जो लोगो डिझाईन करून देतो आपल्याला की कसा असला पाहिजे, काय असला पाहिजे, आणि मग त्यानंतर येतं की आपण युजिंग इमेज जनरेटर हा जीपीटी यूज करून आपण एक लोगोही जनरेट केला, बरोबर. तसंच आता मी एक यूज केलेलं की इंग्लिश स्पीकिंगसाठी, बऱ्याचदा आपल्याला इंग्लिशमध्ये बऱ्याच लोकांना इश्यू होतो, बरोबर, किंवा मुलांचा स्टडी घेताना म्हणा किंवा स्वतःलाही जर आपली इंग्लिश इम्प्रूव्ह करायची तर बघा इथे दिलंय त्यांनी की तुम्हाला तो कुठल्या पद्धतीने हेल्प करू शकतो. जसं can you help me practice daily English, तर बघा तो म्हणेल की तुम्हाला काय काय आणि कशा कशात हवं आहे मदत, तर त्या गोष्टी तो तुम्हाला दाखवतो. बघा की हे वाक्य कसं बोलायचं, त्याने एक वाक्य दिलंय, मग आपण ते वाक्य कसं बोलायचं, आणि तो आपल्याला एखादी वेबसाईटही देतो की त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही आणखी कसे इम्प्रूव्ह करू शकता. पण हे झालं आता एक्झिस्टिंग जे जीपीटीज आहे ते यूज करण्यासाठी. आणि तुम्ही ह्या भरपूर कॅटेगरीजमध्ये जाऊन प्रत्येक एक ना एक जीपीटी जे तुमच्या रिक्वायरमेंट स्पेसिफिक आहे ते तुम्ही इथे जाऊन चेक करू शकता, बरोबर. जर जीपीटी प्लस, स्कॉलर किंवा मित्रांनो बघा, आता मी इथे मेटा ए आयमध्ये आहे आणि मेटा ए आयमध्ये पण तुम्ही सेम पद्धतीने यूज करू शकता. जसं की मी आता मेटा ए आयमध्ये तुम्हाला घेऊन जातो. हा मेटा ए आयचा प्रॉम्प्ट आहे, बरोबर. जसं की तुम्ही लोगो बघू शकता आणि इथे डिस्कवर म्हणून एक ऑप्शन आहे आणि इथे काही सेटिंग्समध्ये ए I studio असा ऑप्शन येतो, जिथे तुम्ही जे स्पेशलाइज जी पी टी आहेत मेटा ए आयमधले ते आपण बघू शकतो. बघा, जसं की मी क्लिक केलं तर तो आपल्याला इंस्टाग्राम वरून घेऊन तो आपल्याला स्पेशलाइज जी पी टीमध्ये घेऊन जातो. तर त्यात मी दोन तीन G P T already use करून पाहिलेत, म्हणजे चेक करण्यात. तर बघा, ChatGPT प्रमाणे तिथे ऑप्शन मिळतील तुम्हाला कॅटेगरीज, जसं पॉप्युलर ए आयज कुठले आहेत किंवा मग कनेक्शन किंवा युटिलिटी, हे लोकांनी बनवलेले आहेत, त्यांना त्यांनी प्रोफाईल पिक्चरही लावलेत पॉप्युलर ए आयमध्ये, बरोबर. त्याच पद्धतीने जर तुम्हाला आणखी बघायची दुसरी कॅटेगरी, म्हणजे तुमच्या प्रोडक्टिव्हिटी जेणेकरून वाढेल अशा कॅटेगरीत जर तुम्हाला बघायच्या तर तुम्ही युटिलिटी वगैरे किंवा मग अजून बऱ्याच कॅटेगरी त्याच्यात जाऊन गेमिंगमध्ये, ॲनिममध्ये असं जाऊ शकता. तर एक मी रँडमली एक दोन घेतले आहेत, जसं की स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. आता बरेच जण आपण पाहिले की M P S C U P S सीची तयारी करतात, बरोबर. तर त्याच्यात बघा त्यांनी दिलं की स्पर्धा परीक्षेत तुमचं स्वागत आहे, तुमचा काय प्रश्न आहे ते तुम्ही इथे विचारू शकतात आणि मग तो तुम्हाला फक्त आणि फक्त जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स म्हणतो आपण स्पर्धा परीक्षा, त्याचं तो तुम्हाला मार्गदर्शन करेल. बघा, त्यांनी इथं दिलं की तलाठी भरतीचे परीक्षेचं कसं हे करायचं ते करायचं आहे, म्हणजे प्रिपरेशन कसं करायचं, त्याचा फॉर्मॅट कसं असणार आहे. आता मी सांगितलं की त्याला tell me about M P S C format, बरोबर. तर तो स्पर्धा परीक्षा एम पी एस सी स्पर्धा परीक्षा, बरोबर. मग त्यानुसार तो सर्च करतो आणि बघा त्याने पेपर वन दिला आहे शंभर दोनशे गुण, हंड्रेड गुण, दोन तास, वस्तुनिष्ठ म्हणजे ऑब्जेक्टिव्ह, ते सगळं तो तुम्हाला फॉर्मॅट देतो. आणि जर तुम्हाला एखादी फक्त याच्याविषयी जाणून घ्यायचं की जनरल नॉलेजविषयी, तर तसाही तुम्ही एखादी जी पी टी तयार करू शकतात. आणि सपोज आता मी ते क्रिएट ए आयवर गेलो, बरोबर, आणि गेट स्टार्टेड म्हटलं तर आपल्याला एखादा स्वतःचा जी पी टी बनवायचा आहे, ज्याच्यात आपण त्याला सांगू की मला एखादी जी पी टी बनवून दे, describe what A I is and what it does, म्हणजे कसल्या प्रकारचा पाहिजे. तर आपल्याला suppose A I for general Indian general ancient history of India, बरोबर, ancient history of India, A I for providing or providing or answering, बरोबर, answering बस मी काय म्हटलंय, A I for providing and answering the ancient history of India. म्हणजे एकदम मी वन लाईनरमध्ये डेमोसाठी एक त्याला दिलं, पण तुम्ही डिटेलमध्ये माहिती देऊ शकता, जेणेकरून तो त्या पद्धतीने तुम्हाला ए आय बनवून देईल. म्हणजे एक स्पेशलाइज ए आय. आता आपला स्पेशलाइज ए आय हा फक्त इंडियन हिस्ट्रीसाठी आपण बनवला आहे. तर बघा, त्यासाठी तुम्ही लोगोही देऊ शकता, तर कुठला एखादी डिफॉल्ट किंवा तुम्हाला एखादा नवीन जनरेट करायचा आहे तोही देऊ शकतात. आणि इंडियन हिस्ट्री मी असं त्याला नाव दिलं, बरोबर. जसं की तुम्ही बघू शकता, तेव्हा तो जनरेट करतोय आणि बघा आपला आता हा जनरेट झालाय. त्यांनी दिलंय की तो काय काय करू शकतो, हे त्याचं इनिशियल इंट्रोडक्शन असणार आहे, बरोबर. हे बघा इन्स्ट्रक्शन, हे सगळं त्यांनी दिलंय की इंडियन मायथॉलॉजी विषयी जे काय असेल, प्रॉम्प्ट आहेत, तुम्ही या सेटिंग्स ॲड करू शकतात किंवा तुम्हाला जे डिफॉल्ट ठेवायचे आहेत त्या सेटिंग्स तुम्ही इथे सगळे ॲड करू शकता. अशा प्रकारे तुम्ही इंडियन हिस्ट्री हा एक मी जस्ट तुमच्यासमोर बनवला आहे, बरोबर, त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. सपोज आता त्याने आपल्याला एक डिफॉल्ट क्वेश्चन दिल की इंडियन वॉरियर्स विषयी स्टोरी सांग, बरोबर. मी एक जस्ट क्लिक केला तर बघूया आपण तो आपल्या इंडियन हिस्ट्रीनुसारच आपल्याला तो आन्सर करतो की नाही. बघा, can you share a stories of female Indian warriors. मग आता फिमेलमध्ये राणी लक्ष्मीबाई होती, रझिया सुलतान होती, दुर्गावती होती. बघा, the brave Rajput princess who fought off invaders with valour. Rani Lakshmibai is a fearless queen of Jhansi who led armies against British. म्हणजे आणि जसं की Razia Sultan, India's first female Muslim ruler who wielded a sword and bow with ease. म्हणजे अशा पद्धतीने तो देतो आपल्याला. म्हणजे तुम्ही तुमची रिक्वायरमेंटनुसार सुद्धा त्याला फक्त बेसिक माहिती जरी दिली तर तुम्हाला एक स्पेशलाइज असा तो जीपीटी तयार करून देतो. म्हणजे जे आपण म्हणतो एक ए I assistant जो तुम्हाला तुमच्या स्पेसिफिक गोष्टीसाठी तुम्हाला हेल्प करणार आहे. तर मला फक्त सांगायचं एवढंच आहे की तुम्ही प्रत्येकाने हे टूल्स यूज केले पाहिजे आणि नुसते यूजच नाही तर हे वापरूनही बघितले पाहिजे की जेणेकरून आपण आपली प्रोडक्टिव्हिटी किंवा क्रिएटिव्हिटी कुठल्या पद्धतीने वाढवू शकतो, काइंड ऑफ थिंग, बरोबर. तर इथे बघा मी काही कॅटेगरीज दाखवल्या आहेत, म्हणजे दिल्या आहेत की जेणेकरून जर तुम्हाला ईमेलसाठी बनवायचं तर तुम्ही ईमेलसाठी बनवू शकता, किंवा तुम्ही एखाद्या मीटिंगमध्ये तर मीटिंग टेकर, टास्क मॅनेजर, बरोबर, रिझ्यूम, फक्त रिझ्यूम रायटरसाठी या काही आयडियाज आहेत ज्या तुम्ही युटिलाइज करू शकता, लेव्हरेज करू शकता. जर तुम्हाला तुमचा स्पेशलाइज जीपीटी करायचं तर मेटा ए आयमध्ये तर ते तुम्हाला फ्री मिळेल, पण जर तुम्ही ChatGPT यूज करता ते ज्याचा आपण आधीच डेमो बघितला आहे, तर त्यासाठी तुम्हाला प्रो सबस्क्रिप्शन घ्यावं लागतं चॅट जीपीटीचं, जेणेकरून तो तुम्हाला तुमचा स्वतःचा यूज करायला देतो, म्हणजे स्वतःचा जीपीटी तयार करायला ऑप्शन देतो. पण तिथे बरेच असे जीपीटी आहेत की तुम्हाला स्वतः क्रिएट करण्याची गरज भासत नाही. म्हणजे जर तुम्ही व्यवस्थित सगळं चेक केलं तर तुम्हाला तिथे सर्वच पाहायला मिळेल. जसं आता बघा, काही क्रिएटिव्ह लोक आहेत, त्यांच्यासाठी कुठल्या कुठले जीपीटीज असू शकतात स्पेशलाइज, जसं स्टोरी टेलर जीपीटी, थंबनेलचा थंबनेल बनवण्यासाठी पण तुम्ही स्पेसिफिक जीपीटी बनवू शकतात किंवा काही आयडिया जनरेट करण्यासाठी किंवा ट्रान्सलेशनसाठी फक्त जीपीटी बनवू शकतात, बरोबर. आणि कदाचित तुम्ही जर लेखक असणार, कोडर असणार किंवा तुम्हाला कशात ट्रान्सलेशन काही डिझाईन करायच्यात तर त्या स्पेसिफिक पण तुम्ही ती जीपीटी बनवू शकता. जसं की कॉपी रायटर जीपीटी, पायथन आहे, मग Python coder G P T, essay writer, बरोबर, डिझाईन प्रॉम्प्ट, म्हणजे अशा बऱ्याच काही कॅटेगरी. म्हणजे जे तुम्हाला वाटते तुम्ही कुठल्या पर्टिक्युलर डोमेनमध्ये काम करतात किंवा कसल्या एखाद्या फील्डमध्ये काम करतात आणि त्याच रिलेटेड जर तुम्हाला तुम्हाला एखादी स्वतःचा एक ए I assistant बनवून हवा असेल तर ते बनवण्यासाठी तुम्ही मेटा ए आयचा उपयोग करू शकता, ज्याच्यात तुम्हाला ते डिस्कवर ऑप्शनमध्ये जाऊन तुम्ही कस्टम ए आय स्वतःसाठी बनवू शकतात आणि वापरू शकता आणि तोही एकदम फ्री. तर मित्रांनो, I think हे नक्कीच तुम्हाला आवडलं असेल. म्हणजे फ्रीमध्ये तुम्हाला एवढ्या गोष्टी, म्हणजे स्वतःही नुसतं ए आय वापरता येत नाही तर तुम्हाला स्वतःचा ए आय बनवता येतोय, बरोबर. तर हे खूप म्हणजे इंटरेस्टिंग फीचर आहे आणि मला वाटतं की प्रत्येकाने हे यूज केलं पाहिजे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच आवडला असेल आणि नक्कीच तुम्हाला जर याच्यात काहीतरी शिकण्यासारखे मिळालं असेल जेणेकरून तुम्हाला ते करायला आवडेल, तर नक्कीच तुम्ही मला कळवा. तुमच्या म्हणजे तुमचा फीडबॅक जो असेल तो कमेंट थ्रू कळवा आणि जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्र म्हणा किंवा तुमचे रिलेटिव्ह म्हणा यांनाही या गोष्टी एक्सप्लोअर करता येतील. कारण याच्यात फक्त असं नाही की तुम्हाला इंग्लिशमध्येच बोलायचं, तुम्ही मराठीतूनही कॉपी पेस्ट करून तुम्ही सगळे जीपीटी बनवून, म्हणजे आता लँग्वेज हे बॅरियर नाही आहे, बरोबर. जसं की तुम्ही बघू शकता, बऱ्याचदा मी फक्त मराठीतूनच त्याला क्वेश्चन विचारतो डायरेक्टली कॉपी पेस्ट करून आणि तो आन्सर करतो. तर आजकाल म्हणजे ए आय वापरणे एवढं इझी झालंय. तर मी खरंच सगळ्यांना तुम्हाला म्हणजे रिक्वेस्ट करेल की तुम्ही सगळ्यांनी हे करून बघा, वापरून बघा आणि तुमचं प्रोडक्टिव्हिटी जे याला म्हणतो म्हणजे आपण उत्पादकता, ती तुम्ही वाढवू शकतात, जेणेकरून तुमचा वेळही वाचेल आणि कामही चांगल्या पद्धतीने होईल, म्हणजे तुमच्या कामात क्वालिटी वाढेल. धन्यवाद.